विद्यापीठ नव्हे तर छत्रपती ना शिवाजी महाराज विद्यापीठ हे नाव आदराने घेतलं गेलं पाहिजे नाव रेकॉर्ड वरती आलं पाहिजे नाव मनामनामध्ये आणि हृदयामध्ये आलं पाहिजे काही पुरोगामी या ठिकाणी या नावाचं जर मोठं नाव केलं विस्तार केलं तर ते शॉर्टकट होईल लघु रूपच होईल त्याचं असं म्हणून त्या नावात शिवाजी नाव निघून जाईल अशा प्रकारचा एक शब्दछल करतायत हा बुद्धिभेद करतायत या माध्यमातन आपल्या सर्वांच्या माध्यमातून मला लोकांपर्यंत पोचवायचंय की छत्रपतींच्या पदवीला आणि छत्रपतीला विरोध करणारे हे सगळे लोक एक्सपोज झालेले आहेत समोर आलेले आहेत यांना ओळखा तुम्ही आणि खऱ्या अर्थाने छत्रपतींचा स्वाभिमान छत्रपतींचा प्रेम दाखवण्यासाठी आणि या विद्यापीठाचं नाव त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे या अस्मितेच्या लढ्यासाठी आपण सर्वांनी सतरा मार्चला दुपारी तीन वाजता दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी होणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी व्हा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पूजनीय भिडे गुरुजी भाग्यनगर बागे बागेनगरचा शेरजना म्हटला जातो ते ठाकुर राजा सिंग हे या मोर्चा मध्ये उपस्थित राहणार आहेत सर्व संघटनांची अतिशय जोरदार तयारी चालू आहे श्री संप्रदाय असेल स्वामी समर्थ संप्रदाय असेल सनातन संस्था असेल शिव छत्रपती ग्रुप असेल हिंदू एकता आंदोलन असेल हिंदू महासभा असेल सर्व हिंदूवादी संघटना याच्यामध्ये जोराने प्रयत्न करत आहेत बांधवांनो एकच आवाहन करे की एक दिवस दोन तास आपल्याला सर्व बाजूला ठेवून या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय आणि छत्रपतींच्या साठी छत्रपतींच्या संपूर्ण नावासाठी संपूर्ण कोल्हापूरकर कसे एकत्र येतात ही ताकद दाखवून द्यायची आणि या ठिकाणी आवर्जून सांगतो लघु रूप त्याच दिवशी आपण सर्वांना आवाहन करू आणि प्रतिज्ञा घेऊ की आजपासून आम्ही प्रतिज्ञाबद्ध होतो की आजपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठच म्हणणार आणि जे कोणी अर्धवट नाव घेत असतील त्यांना सुद्धा त्यांचं प्रबोधन करून जागरूक करणार सतरा मार्च दुपारी तीन वाजता दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर पुरोगाम्यांच्या बळी पडू नका यांना छत्रपती नको आहेत कारण गोविंद पानसर यांनी जे पुस्तक लिहिले शिवाजी कोण होता याच्याविषयी यांना कधी आवड नसतं याच्याविषयी कधी यांना अवमान वाटत नाही विनोद अनाव्रत नावाची व्यक्ती त्यांनी शिवाजीचं उदात्तीकरण पुस्तक लिहिलं याच्याविषयी त्यांना कधी वावड नसतं त्यामुळं छत्रपती जे या ठिकाणी त्यांचा शिवराज्याभिषेक झालेला आहे अभिषेक तर राजा आहेत या नावाला विरोध करणं म्हणजे या ठिकाणी छत्रपतींनाच आणि त्यांच्या अस्मितेलाच विरोध करणं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे एवढंच या ठिकाणी सांगतो सतरा मार्च दुपारी तीन वाजता इतिहास घडवण्यासाठी कोल्हापूरच्या दसरा चौकात येऊया नमस्कार हर हर महादेव